नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या घरामध्ये पावभाजी, मिसळपाव असे पावांचे काही रेसिपीज आहेत त्या बनवल्या जातात किंवा पदार्थ केले जातात. अशा वेळेस आपण पाव जे आहे ते एक्स्ट्रा आणत असतो का कमी नको येण्यासाठी. पण काय होतं, पाव उरले का मग आपल्याला ते पावचं करायचं काय किंवा तोच पदार्थ खायचा परत कंटाळा येतो. मग अशा वेळेस ना मी एकदम छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. आता जी रेसिपी शेअर करणार आहे त्यासाठी आपल्याला इथे बटाटे आणि बीट घ्यायचं आहे, ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बीट अजून एक एक्स्ट्रा वाढवलं तरी चालेल. बीटचं मी साल काढून घेतलेलं आहे. कुकरमध्ये बटाटे आणि बीट टाकलेलं, त्यात थोडं पाणी आणि मीठ टाकून ते आपल्याला शिजवून घ्यायचं, कारण त्याची आपल्याला चटणी बनवायची आहे. मग ते दोन एक शिट्ट्या करून घेतलेल्या आहे मी. आणि तुम्ही बघू शकता बटाटा आणि बीट आपलं मस्त शिजलेलं आहे. त्याचं मी बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे दोन्ही पण, बटाटा आणि किस पण. तर आपल्याला काय करायचं आहे आता, त्या बटाटे आणि बीटची ना चटणी बनवायची आहे. मग सर्वात आधी ना आपण या कढईमध्ये मी कढई ठेवलेली गॅस, त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि त्याच्यात थोडे शेंगदाणे मी तळून घेणार. तळून किंवा मग त्याला मीठ मिरची लावून थोडेसे तेलात परतून घ्यायचे आहे. तर हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे मी थोडेसे, तर ते भाजून त्यांचे टरफल वगैरे काढून घ्यायचे आहे. तर मस्त ते तेलामध्ये तेल तापलं की त्यात ते शेंगदाणे घालायचे, त्यात थोडंसं मीठ आणि सॉरी हळद आणि मिरची घालायची आहे थोडीशी नॉर्मल, आणि ते मस्त परतून घ्यायचे. थोडेसे लालसर झाले की शेंगदाणे ते काढून घ्यायचे आणि त्याच तेलामध्ये थोडी मोहरी आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, थोडासा लसूण ठेचून घालायचा आहे आणि मस्त हे परतून घ्यायचं आहे. हे सर्व कांदा लसूण परतला की त्याच्यामध्ये थोडीशी हळद, त्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर मिरची घालू शकता. मी थोडी धना पावडर घातलेली आहे. मिरची तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. माझ्या घरात लहान मुलगा आहे म्हणून मी मिरची टाकलेली नाही. त्यानंतर सर्व बटाटे आणि बीट जे शिजवलेलं होतं आणि किसून घेतलेलं होतं ते घालायचं आहे त्याचं मिश्रण आणि मस्त मिक्स करायचं. त्याच्यामध्ये चाट मसाला घालायचा, आवर्जून चाट मसाला घालायचा, खूप छान टेस्ट लागते. तर मस्त असं मिक्स करायचं, वरतून चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि ही चटणी पूर्ण परतून घ्यायची. ही चटणी बीटमुळं अगदी पौष्टिक होते. तुम्ही बीट जास्त आणि बटाटा कमी घेऊ शकता. माझ्याकडे एकच बीट होतं म्हणून मी एकच घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, जे पाव आहे शिल्लक राहिलेले ते त्यांना असं मधून सुरीने कापून घ्यायचं आणि त्या पावाला मस्त हिरवी चटणी लावायची. थोडंसं आंबट गोड पाणी आपल्या घरात नेहमी बनवलेलंच असतं आणि नसेल तरी तुमच्याकडे बनवलं तर तुम्ही माझा व्हिडिओ बघा. मी याचे म्हणजे हिरवी चटणीचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, चिंचेची चटणी कशी बनते त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर ते चटणी लावल्यावरतून आपण बीटची आणि बटाट्याची चटणी बनवून ती टाकायला लावायची आहे. वरतून मग शेंगदाणे, कांदा, शेव, कोथिंबीर हे सर्व लावून घ्यायचं आहे. एका प्रकारे ही आपली दाबेलीच होणार आहे, पण याच्यामध्ये फक्त डाळिंब आणि डाळिंब स्किप केलेलं आहे मी. आणि काय म्हणतात दाबेलीची जी मसाला असतो त्याचाही आपल्याला तो मसाला आपल्याला बाहेर विकत मिळत असतो, पण मी तोही इथे वापरला नाही. मी घरगुती जे अवेलेबल असतं त्यापासूनच ही रेसिपी मी बनवलेली आहे. तर मस्त असे ते पावामध्ये सर्व भरलं की मस्त ते तव्यावर तूप वगैरे टाकून आपण गरम करून घ्यायची आहे. तर खूप छान लागतं ही चटणी. म्हणजे तुम्ही बटाटे चटणी, नॉर्मल बटाटे चटणी जरी बनवले, बीट स्किप केलं तरी चालेल, तसे बनवूनसुद्धा हे केलं तरी खूप छान लागतं. आणि हिरवी चटणी बनवायची काहीच अवघड नाही, खूप सोपी. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला तर तुम्ही नक्की बघा, खूप सोपी आहे, इतक्यात झटपट बनते ती चटणी. आणि आपली इथे मस्त अशी पावची ही रेसिपी पण तयार आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मस्त अशी गरम गरम ही दाबेलीच म्हणू शकता त्याला, फक्त याच्यामध्ये डाळिंब नाही आहे, नाही तर पूर्णपणे दाबेलीसारखीच झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. Thank you.